नागा साधूच्या वेशात दरोडेखोर, गुन्हे शाखेच्या पथकाने केले पाच भामट्यांना गजाआड. हुसनापूर टोल नाक्यावरची कारवाई. हिंगणघाट शहरातील नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44वर वना नदी पुलासमोर साहेबराव बापूराव झोटिंग यांच्या दुचाकीला नागा साधूच्या वेशात आलेल्या दरोडेखोरांनी रस्त्यावर अडवून 50,000 रुपये हिसकावले. या दरोडेखोरांना वर्धा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वर्धा यवतमाळ मार्गावरील हुसनापूर टोल नाक्यावर नाकाबंदी करून गजाआड केले. कार क्रमांक GJ 01 RX 0745चे सह आरोपी करणनाथ सुरुमनाथ मदारी, कैलासनाथ सुरेशनाथ मदारी, गणेशनाथ बाबूनाथ मदारी, प्रतापनाथ रघुनाथ मदारी, धीरूनाथ सरकारनाथ मदारी सर्व राहणार गुजरात राज्य यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली. त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. पोलिसांनी वाहन क्रमांक GJ 01 RX 0745 किंमत 8,00,000 रुपये, लुटमार केलेले नगदी 50,000 रुपये, पाच मोबाईल किंमत 41,000 रुपये असा एकूण जुमला किंमत 8,91,000 रुपयाचा माल हस्तगत केला आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांच्या निर्देशानुसार पोलीस निरीक्षक संजय गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखेचे वर्धा व पोलीस निरीक्षक मनोज गबने, पोलीस स्टेशन हिंगणघाट यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, पोलीस सचिन इंगोले, प्रमोद पिसे, रामकिसन इप्पर, अरविंद इंगोले, अक्षय राऊत तसेच प्रशांत ठोंबरे, राहुल साठे, अमोल तिजारे, विजय काळे यांनी केली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक भारत वर्मा करीत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.